नमस्कार, माझे नाव आयुषी अभय आपटे, राहणार कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. माझे वय बारा वर्षे आहे. मला आवडलेल्या श्लोकाचा क्रमांक सतरा आहे. तो श्लोक मी तुमच्यासमोर सादर करते. मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेदमानी वियोगे. या श्लोकाचा अर्थ, मनी मानव व्यर्थ चिंता वाहते. व्यर्थ चिंता, व्यर्थ चिंता म्हणजे काय, तर ज्या गोष्टी आपल्या हातातच नाही अशा गोष्टींचा सतत विचार करत बसणे म्हणजे व्यर्थ चिंता. याचं उदाहरण म्हणजे मी सहलीला गेलेले असताना मी घरी येईपर्यंत मी नीट येईन ना अशी चिंता करत बसणे म्हणजे व्यर्थ चिंता. अकस्मात होणार होऊन जाते. आयुष्य जगत असताना अशा कितीतरी गोष्टी असतात ज्या आपल्या हातातच नाहीत, परंतु तरीही अकस्मातपणे अनपेक्षितपणे त्या आयुष्यात घडूनच जातात. याचंच उदाहरण म्हणजे हल्लीच घडलेली इशाळवाडीतील दुर्घटना. तेथील लोक सुखाचे जीवन जगत असताना अचानकपणे एका रात्री त्यांच्या गावावर दरड कोसळली आणि काही क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे. जीवनात प्रत्येकाला आपापले भोग हे भोगावे लागतच असतात, पण जे आलंय ना आयुष्यात त्याला स्वीकारून आलेल्या अडचणींवर मात करण्याचा प्रयत्न जी मंडळी करतात ना ती आयुष्यात नक्की यशस्वी होतात. अ इशाळवाडीतील लोकांचंच पहा ना, त्यांच्यावर आलेलं संकट, त्यातून त्यांना सोसाव्या लागणाऱ्या हाल अपेष्टा हे त्यांचे एक प्रकारचे भोगच होते आणि ते त्यांना भोगावे लागले. पण तरीही त्यांनी परिस्थितीवर आलेल्या परिस्थितीचा सामना केला आणि त्यावर मात केली. मती मंदते खेदमानी वियोगे. मती, मती म्हणजे बुद्धी. जी माणसं एखादी व्य वस्तू हरवली किंवा एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून गेली तर सतत रडत बसतात, त्यांचं दुःख करत बसतात, ती माणसं मतिमंद म्हणजेच बुद्धीने कमी असतात. कारण त्यांच्या हे लक्षातच येत नाही की आपल्याकडे जे आहे त्यातून आपण आपलं आयुष्य घडवायला पाहिजे. छोट्या मोठ्या अपयशासाठी आत्महत्येचं टोक गाठणाऱ्या प्रत्येक मंडळींना रामदास स्वामींनी विचारपूर्वक वागण्यास सांगितलं आहे व जगण्याची लढाई जिंकेपर्यंत लढण्यास सांगितलं आहे. अशा प्रकारे Anuradha Rajadhyaksha या चॅनलमार्फत मनाच्या श्लोकांचा अर्थ जो सांगितला गेला तो अतिशय सोपा व सुंदर होता. त्यामुळे तो श्लोक आणि त्या श्लोकांचे अर्थ तो चॅनल मला खूप खूप आवडला. धन्यवाद.